नमस्कार. आज आपण इयत्ता अकरावी या वर्गाला ठेवलेलं जे पाली आलोको हे अकरावी पाली भाषेचे जे पुस्तक आहे, या पुस्तकाच्या कव्हरच्या संदर्भामध्ये आज माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पाली ही एक प्राचीन भाषा आहे, ज्या या प्राचीन भाषेमध्ये तथागत बुद्धांनी आणि भिक्खू संघांनी आपले प्रवचनं देऊन या पाली भाषेला धम्माची भाषा म्हणून निवडलं. आणि म्हणून हे आहे महाराष्ट्र राज्य अभ्यासक्रम पाठ्यपुस्तक निर्मिती आणि अभ्यासक्रम संशोधन मंडळाने बनवलेलं हे पाली भाषेचं पुस्तक. या पुस्तकाचं नाव आहे पाली आलोको. पाली भाषेचं आपल्याला या ठिकाणी अकरावीमध्ये अवलोकन करायचे, सूक्ष्म निरीक्षण करायचे आणि अभ्यास करायचा आहे. तर या पुस्तकाच्या कव्हरवर हे जे चित्र आहे, हे पहिलं चित्र आहे तथागत बुद्धांचा ज्या ठिकाणी जन्म झाला ते लुंबिनी, आणि या लुंबिनी वनामधला हा अशोक स्तंभ आहे. तथागत बुद्धांना ज्या ठिकाणी ज्ञानाची प्राप्ती झाली ते बिहारमध्ये बोधगया या ठिकाणी, हे बोधगयेमधील हे महाबोधी विहार आहे. तिसरं चित्र आहे तथागत बुद्धांनी उत्तर प्रदेशामध्ये सारनाथ या ठिकाणी पहिलं प्रवचन दिलं, हे आहे धम्मेक स्तूप सारनाथ येथील जन्मस्थळ, ज्ञानस्थळ आणि प्रथम धम्मोपदेश स्थळ. आणि हे आहे उत्तर प्रदेशामध्ये गोरखपूर जिल्ह्यामध्ये कुशीनगर या ठिकाणी तथागत बुद्धांना या ठिकाणी महापरिनिर्वाण प्राप्त झालं, म्हणून हे आहे महाचैत्य. अशा पद्धतीनं जन्मस्थळ, ज्ञानस्थळ, प्रथम धम्मोपदेश स्थळ आणि महापरिनिर्वाण स्थळ हे चार चित्र या ठिकाणी या पुस्तकावर देण्यात आलेले आहेत. हे आहे भारताचं राष्ट्रीय चिन्ह आणि सम्राट अशोकाचं राजचिन्ह. चार बाजूला चार सिंह हे पाहत आहेत आणि तथागत बुद्धांचा विचार जगातल्या चारही दिशेला नेऊन पोहोचवलेला आहे. हे जे आहे हे चिन्ह आणि त्याचा हा अन्वयार्थ आहे. हे चार बाजूने चार सिंह, चार बाजूने चार हरिण आहेत आणि एकच तोंड आहे. अजिंठा लेणीमध्ये सतरा क्रमांक लेणीमध्ये हे मृगशिल्प कोरलेलं आहे. मृगदाय वनामध्ये तथागतांनी पहिला धम्मोपदेश दिला म्हणून त्याचं हे मृगशिल्प या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि हे आहे भोपाळजवळ मध्य प्रदेशामधील डोंगरावर सांचीचा स्तूप, जे सम्राट अशोकांनी हा भव्य अशा प्रकारचा सांचीचा स्तूप बांधलेला आहे. हा जगप्रसिद्ध स्तूप आहे आणि या स्तूपाचं हे छायाचित्र दिलेलं आहे. या ठिकाणी शेवटच्या पृष्ठावर हे आहे मेंदू. मानवी मेंदूच्या माध्यमातूनच माणसानं सगळी प्रगती केली, उत्क्रांती झाली, ज्ञानाची प्राप्ती झाली, संशोधन, शोधन, विज्ञानाचे शोध या मेंदूच्या माध्यमातून लावले आणि याच मेंदूच्या माध्यमातून माणसाने भाषे, भाषा आणि लिपीचा शोध लावला. म्हणून धम्मलिपी ही भारतातली अत्यंत प्राचीन लिपी आहे, तरी सर्व लिपीची जननी आहे. आणि म्हणून धम्मलिपीतले हे स्वर, मुळाक्षर, वर्ण या ठिकाणी मेंदूच्या सभोवती दिलेले आहेत. अशा पद्धतीनं तथागत बुद्धांच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकणारं हे पुस्तक आहे. म्हणून पाली भाषेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी तथागत बुद्धांच्या जीवनाचे प्रसंग, पाठ आणि धडे आणि कविता, गाथा या पाठ्यपुस्तकामध्ये आपल्याला समजून घ्यायचं आहे. म्हणून आज आपण या तासिकेमध्ये विद्यार्थी मित्रांनो पाली आलोको या अकरावीच्या पुस्तकाचं कव्हर आणि त्या कव्हरवर दिलेले जे चित्र आहेत, छायाचित्र आहेत, त्यांचा अन्वयार्थ, त्यांचा अर्थ या ठिकाणी समजून घेतलेला आहे मित्रांनो. धन्यवाद.